नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, पनवेल महानगरपालिका भरतीचा आपण काही दिवसांपूर्वी व्हिडिओ अपलोड केला होता. तर त्या भरती संदर्भात एक सगळ्यात भारीवाली अपडेट आहे. ती अपडेट अशी की पनवेल महानगरपालिकेचा रिझल्ट लागलेला आहे, जो आपल्या पनवेल महानगरपालिका भरतीचा जो टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यावर मी अपलोड केलेला आहे. सोबतच एक अशी एक न्यूज आहे जी तुम्हाला सांगू इच्छितो की काही पदे आहेत त्यांचा निकाल लागलेला नाही आहे. तर ती कोणती पदे आहेत? तर चौदा संवर्ग आहेत, त्याचा पदांचा निकाल लागलेला नाही, जे म्हणजे कनिष्ठ अभियंता, परिचारिका, अधिपरिचारिका, कनिष्ठ लिपिक, वैद्यकीय अधिकारी, उद्यान पर्यवेक्षक, लघु लिपिक टंकलेखक, माळी लिपिक टंकलेखक, उपमुख्य अग्निशमन अधिकारी, उप अग्निशमन अधिकारी, प्रमुख अग्निशमन विमोचक, अग्निशामक, ड्रायव्हर कम ऑपरेटर. ओके, या पदांबद्दल त्यांनी असं सांगितलेलं आहे की उर्वरित चौदा संवर्गाचा निकाल टी सी एसकडून अद्याप अप्राप्त आहे. तो प्राप्त झाल्यावर पुढील सात दिवसात कधीही जाहीर करण्यात येईल, म्हणजे पुढच्या सात दिवसामध्ये हा निकाल लागू शकतो. ओके, तर मग ह्याची जी डी व्ही आहे, तर डी व्हीबद्दल आपण पुढचा अपडेट देणार आहोत, व्हिडिओ करून तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. तर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती योग्य त्या वेळेला मिळेल. आणि सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. ठीक आहे, धन्यवाद.